अखंड महाराष्ट्राचे दैवत पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन आणि पायी दिंडी ही महाराष्ट्रातील जनतेसाठी धार्मिक पर्वणीच असते. त्या अनुषंगाने पंढरपूर येथे आषाढी एकादशीला लाखो भाविक दर्शनासाठी दाखल होतात. दिंडी मार्गावर तसेच पंढरपूर येथे महाराष्ट्रातील असंख्य दानशूर व्यक्ती विविध प्रकारचे दान करीत असतात. अन्नदान, महाप्रसाद, फराळाचे वाटप, आरोग्य सेवा असे विविध उपक्रम राबवले जातात. त्या पार्श्वभूमीवर आज आषाढी एकादशीच्या औचित्य साधून मागील 3 वर्षाची परंपरा कायम राखत स्वर्गीय भारत (नाना)भालके यांचे खंदे समर्थक नगरसेवक राहुल साबळे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूर शहरातील भावी भक्तांना फराळाचे वाटप केले. तसेच पुढील वर्षी जवळपास 5000च्या वर आणखीन भाविक भक्तांना फराळ वाटप करण्याचा मानस असल्याचं सांगितलं. कारण साबळे परिवाराला आजोबा पंजोबापासून भक्तीचा वारसा आहे. त्यामुळे सह साबळे कुटुंब आणि साबळे मित्रपरिवार मिळून आषाढीच्या पार्श्वभूमीवर भक्तीमध्ये तल्लीन झाल्याचे पाहायला मिळालं. तर पायी दिंडीमधून चालत आलेल्या अनेक भक्तांनी फराळाचा लाभ घेत समाधान व्यक्त केले. तर पाहूया काय म्हणाले नगरसेवक साबळे.
आषाढीच्या पार्श्वभूमीवर आज तुमच्याकडून महाप्रसादाचं वाटप चालू आहे, काय सांगू शकाल? किती वर्षाची परंपरा आहे आणि काय वाटतं?
वारीची परंपरा अनेक अनेक वर्षाची आहे. साबळे परिवार मित्रमंडळांकडून गेले 3 वर्ष हा उपक्रम चालू आहे. भविष्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हा उपक्रम करण्याचा आमचा मानस आहे. ही परंपरा अखंडी अशीच चालू राहावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
किती जवळपास आतापर्यंत वाटप केलेलं आहे आणि मानस काय असणार आहे तुमचा?
3000 लोकांच्या खिचडीचं नियोजन केलं होतं. भविष्यामध्ये 5000 लोकांची खिचडी आणि पाण्याच्या बाटलीचं वाटप करण्याची इच्छा आहे.
तुम्हाला म्हणजे यामध्ये कोणता राजकीय वारसा आहे का? म्हणजे
नाही नाही, हे आपण स्वतःच चालू केलेलं आहे. भक्तीचा वारसा लाखो वर्षाची परंपराच आहे भक्तीची.
घराणे?
माझे आजोबा माळकरी आणि वारकरी होते, त्यांच्याच प्रेरणेमध्ये आपण हे कार्यक्रम चालू केलेला आहे.
स्वखर्चानं उपक्रम आहे?
स्वखर्चाने उपक्रम राबवत आहे.
म्हणजे जवळपास 5000चं टार्गेट असणार आहे.
5000चं टार्गेट असणार आहे.